सगळी मराठी माणसं एकत्र करणं असा आमचा हेतू आहे. आमचा ज्ञानकोश आहे, त्याच्यावरती www.garjemarathi.comवरती तुम्ही जाऊन फक्त स्वतःला रजिस्टर करा, साईनअप करा. त्याच्यामध्ये तुमची जी माहिती टाकायची टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. एक्स्पेशली तुम्ही समाजासाठी काय करता, तुमचे प्लस पॉईंट काय आहेत, तुमची समाजाकडनं काय अपेक्षा आहे, हे तुम्ही तिथे टाकू शकता. We can interconnect people. म्हणजे माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या 8-10 वर्षामध्ये जसं आपण फेसबुक, लिंक्डइन किंवा व्हॉट्सॲपवरती एकमेकांशी कम्युनिकेट करतो ना, तसं मराठी माणसांनी एकमेकांशी आमच्या प्लॅटफॉर्मवरती कम्युनिकेट करावं. कारण किती झालं ना तरी स्वतःचा माणूस जेव्हा कौतुक करतो तेव्हा आनंद जास्त होतो. आमच्या प्लॅटफॉर्मवरती anybody can promote his or her own initiative, products, काही प्रॉब्लेम नाही. फक्त मी त्यांना असं सांगतो की don't come under disguise of doing something for the community आणि मग स्वतःचं घोडं पुढे नका करू. सरळ सोट सांगा की मी चार्टर्ड अकाउंटंट आहे, मला जगभर धंदा करायचा आहे, I am available, that is welcome.